श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. अमावास्येला या गोष्टी चुकूनही घरात आणू नये, नाहीतर लक्ष्मी आल्या पावली घरातून बाहेर निघून जात असते. Amavasya ही पितरांची पूजा करण्यासाठी, स्नानदान करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे भोलेनाथ व आपले पूर्वज आणि यासोबतच माता लक्ष्मीची आपल्याला भरभरून कृपाआशीर्वाद हे भेटत असतात. पितृदोषापासून आपली मुक्ती ही होत असते. यासाठी अमावास्येच्या दिवशी असं कोणतंही काम करायचं नाही, अशा कोणत्याही गोष्टी घरी घेऊन यायचं नाही की ज्यामुळे आपल्याला दोष लागतात आणि आपला पितरांचा जो त्रास आहे तो वाढीस लागतो आणि माता लक्ष्मी देखील नाराजही होत असते. अमावास्येची ही जी रात्र आहे ती तांत्रिक क्रिया करण्यासाठी प्रभावी मानली जाते. अनेकदा आपली आजी किंवा घरातील वडीलधाऱ्या व्यक्ती सांगतात की अमावास्येच्या दिवशी कोणतंही शुभ काम हे करू नये. Amavasya आली की बरेच जण घाबरतात देखील. Amavasya म्हणजे अशुभ आहे की शुभ आहे? तर Amavasya ही शुभ आहे, मात्र कोणती कामं करायची आहेत आणि कोणती करायची नाहीत याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पाहावा. माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. तर अमावास्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत की ज्या घरी आणल्यामुळे लक्ष्मी ही नाराज होत असते. या वस्तू घरात गरिबी आणि दारिद्र्य यासोबतच रोगराई घेऊन येत असतात. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत त्या अजिबात आपल्याला घरी घेऊन यायचं नाही. Amavasya ही घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर काढण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यासाठी हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपल्याला बरीच अशी कामं सांगितलेली आहेत की जी आपल्याला आवर्जून करायची आहेत. ते म्हणजे कोणतं? पहिलं काम म्हणजे आपल्याला अमावास्येच्या दिवशी संपूर्ण घर हे झाडून झुडून स्वच्छ करायचं आहे आणि घरातील कचरा हा अमावास्येच्या दिवशी बाहेर नेऊन टाकायचा आहे. असं केल्यामुळे दारिद्र्याचा नाश होतो. अलक्ष्मी जी आपल्या घरामध्ये असेल ती घरातून बाहेर काढता पायही घेत असते. मात्र या उलट काही गोष्टी जर आपण अशा केल्यात तर यामुळे आपल्याला दोष सुद्धा लागतात. म्हणजेच काय, तर Amavasya ही पितरांना समर्पित आहे. यासाठी प्रति अमावास्येला आपल्याला पितरांच्या नावाने एक तांब्या जल हे पिंपळाला घालायचं असतं. असं जर नाही केलं तर यामुळे पितृ रुष्ट होतात. यासोबतच आपल्याला जसं की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे, पितरांच्यासाठी आपल्याला एक वाटीभर खीर देखील करून ठेवायची आहे. जर असं नाही केलं तर आपल्याला खूप मोठे दोष लागतात आणि यामुळेच पितृदोष हा वाढीस लागायला सुरुवातही होत असते. यासोबतच अमावास्येच्या दिवशी कोणतंही पूजेचं साहित्य म्हणजे देवाची जी पूजा आपण करतो, पितरांच्या पूजेसाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. मात्र देवांच्या पूजेचे जे साहित्य असतं ते खरेदी करायचं नसतं, हे अशुभ मानलं गेलेलं आहे. यासोबतच अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं हे खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं. मात्र जर या दिवशी एखाद्याने मांस मद्य पान केलं किंवा मांसाहार घेतला किंवा मांसाहारी पदार्थ हे घरी आणले तर हे खूप अशुभ मानलं जातं आणि यामुळे घरात आरोग्य नांदत नाही, आरोग्याच्या तक्रारी ह्या जास्त वाढतात. अध्यात्माच्या दृष्टीने हे अतिशय अशुभ मानलं जातं आणि यामुळे देखील माता लक्ष्मी ही नाराज होऊन आपल्या घरातून बाहेर निघून जाते आणि आपण जे सत्कर्म केलेलं असतं, जे काही आपण पुण्य केलेलं असतं ते सर्वच्या सर्व संपलं जातं. मात्र म्हणजेच काय तर त्या पुण्याचा आपल्याला कोणताही फायदा होत नाही, आपलं पुण्य जे आहे ते वाया जातं जर आपण अमावास्येच्या दिवशी असे काही पदार्थ भक्षण केले तर. यासोबतच अमावास्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील लाकडी एखादी वस्तू किंवा तेल सर्व प्रकारचं तेल येतं, कोणतंही तेल आपल्या घरात आणायचं नाही, कोणतीही लाकडी वस्तू खरेदी करायची नाही, स्टीलची वस्तू देखील खरेदी करायची नसते या दिवशी. हे जे आहेत वस्तू, या वस्तू वर्जित करायच्या आहेत. अमावास्येच्या दिवशी अजिबात अशा वस्तू खरेदी करायच्या नाहीत की ज्यामुळे आपल्या घरातून माता लक्ष्मी ही निघून जाईल आणि तिचा रोष आपल्यावरती कायमचा राहील. अमावास्येच्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी शनी Amavasya असते त्या दिवशी तुम्ही झाडू आणू शकता घरी, मात्र इतर जी Amavasya असते त्या अमावास्येच्या दिवशी झाडू घरी आणू नये. लक्ष्मीपूजना दिवशी आणि शनी Amavasya ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. मात्र इतर ज्या Amavasya आहेत म्हणजेच काय तर सोमवार, नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार अशा ज्या Amavasya येतात अशा अमावास्यांना झाडू खरेदी करणं हे टाळायचं आहे. सोमवती अमावास्येच्या दिवशी तुम्ही मातीचं भांडं खरेदी करू शकता, हे खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं. मातीचं भांडं हे सोमवती अमावास्येला घरी घेऊन यायचं असतं आणि त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि काही 1 रुपयाची नाणी, मग ते 7 किंवा 9 नाणी ठेवायची असतात आणि त्याची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हायलाही सुरुवात होत असते. यासोबतच अमावास्येच्या दिवशी चुकूनही म्हणजे चुकूनही कुणाच्याही घरी जाऊन दूध, दही, साखर असे पदार्थ मागू नये आणि त्यांच्याकडून ते घरी सुद्धा घेऊन येऊ नये. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही विकत घेऊ शकता. म्हणजे ज्यांना दही भात वगैरे टाकायचं असेल किंवा कोणतीही एखादं काय होतं की अचानक एखादी व्यक्ती आपल्या घरी येते आणि चहा करण्यासाठी किंवा कॉफी करण्यासाठी जर आपल्याकडे दूध नसलं तर आपण पटकन शेजाऱ्यांच्याकडे मागायला जातो. तर ही एक चूक अमावास्येच्या दिवशी अजिबात करायची नाही. यासोबतच काय होतं की ज्यावेळी आपण दुसऱ्यांच्याकडून आणतो असे काही पदार्थ त्यावेळी दुसऱ्यांचे दोष, आता समजा तुम्ही स्वामी सेवेकरी असाल किंवा तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करत असाल, मात्र समोरची व्यक्ती भक्ती करत नसेल किंवा त्याच्या घरामध्ये अमावास्येचं, पौर्णिमेचं नॉनव्हेज जर केलं जात असेल, मांसाहारी पदार्थ केले जात असतील, त्यांच्या घरातील एखादी व्यक्ती ड्रिंक करत असेल, मद्यपानी असेल किंवा सतत शिवीगाळ त्यांच्या घरामध्ये चालू असेल, अशा घरातली कोणतीही वस्तू तुम्ही खाल्ली तर तुमचं जे पुण्य आहे, तुम्ही पूजा पाठ व्रतवैकल्य करून जे तुम्ही पुण्य प्राप्त केलेलं असतं ते पुण्य तुमचं संपलं जातं. म्हणजेच काय, तर तुमचं पुण्य जे आहे त्यातील 10% वाटा हा त्या व्यक्तीला जातो आणि अशाप्रमाणे तुमचं जे पुण्य आहे ते थोडं थोडं कमी व्हायला सुरुवातही होत असते. यासाठीच आपल्याला सांगितलं जातं स्वामी समर्थ केंद्रामधून, तर सर्रास सांगितलं जातं की अमावास्याच्या दिवशी परान्न बिलकुल कुणाचंही घ्यायचं नाही, अगदी चहा सुद्धा कुणाचाही घ्यायचा नाही. अमावास्येच्या दिवशी पूर्णपणे टाळायचा आहे, तरच आपली जी आध्यात्मिक आहे ती प्रगती होते आणि ज्यावेळी आपली आध्यात्मिक प्रगती होईल त्यावेळीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही वास करायला सुरुवात होईल. त्याच वेळी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यायला देखील सुरुवातही होईल. तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.